पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर बोलताना माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार का असा प्रश्न उपस्थित केला असून या अभिभाषणात त्याचा उल्लेख नसल्याची बाब निदर्शनास आणून दिली. त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतून प्रशिक्षण देण्यात आलं, पण त्यांना पुढे नोकरी मिळाली नाही. 6 महिने नव्हे तर त्यांना 2 वर्ष कालावधी द्यावा. नागपूर गोवा शक्तीपीठ मार्ग नीरा नरसिंगपूर व शिखर शिंगणापूर या महामार्गाने जोडले जावे अशी मागणी यावेळी अभिजित पाटील यांनी केली आहे. तर माढा शहरातील पाणी पुरवठा योजना मंजूर होईल, लवकरच निधी मिळावा अशी मागणी केली आहे.
2-2 मिनिटात आवरायला सांगा, 9:30ला संपवायचं आणि काँग्रेसचे संजय मेश्राम आहे ना, त्यांना देऊ आपण.
धन्यवाद
सांगा तर.
साहेब, आपण राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल. Maharashtra सरकारने दावोसमध्ये 15,72,000 कोटीची गुंतवणूक त्या ठिकाणी आणली आहे, तर ती अभिनंदनीय बाब आहे. परंतु आमची विनंती आहे की माझ्या मतदारसंघात माढा व सोलापूर जिल्ह्यामध्ये बेरोजगारी असल्यामुळं त्यातला काही एखादा लाख कोटी रुपयाचे प्रोजेक्ट आमच्या भागात आणावे, ज्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्यातला बेरोजगारीचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली लागेल. उजनी धरणाचा पालकमंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. उजनी धरणाचा प्रकल्प त्यासाठी 292 कोटी रुपये, 82 कोटी रुपये त्या ठिकाणी आपण मंजूर केले होते, परंतु तो आता प्रकल्प होत नाही, कशात अडकलाय <clears throat> तो देखील आपण मागच्या अभिभाषणामध्ये हा मुद्दा महामहिम राज्यपालांच्या होता आणि ह्या वेळेस मात्र तो राज्यपालांच्या भाषणामध्ये नाही, तर त्या ठिकाणी त्याच्यावरती गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. शेतकरी कर्जमाफी होणार का यासाठी आपण आश्वासन दिलं होतं, परंतु शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार आहे का नाही, यामुळे शेतकरी आज कर्ज भरत नाही आणि कर्ज भरत नसल्यामुळे त्याचं थकीत आहे आणि पुढे त्या ठिकाणी त्याला अडचण येते, तर त्या ठिकाणी आपण ही कर्जमाफी करणार आहोत का आणि कधी करणार आहोत त्यानुसार विचार करणं गरजेचं आहे. पांदन रस्त्याचा प्रश्न खूप मोठा आहे. या ठिकाणी मंत्री महोदय, पांदन रस्ता हा सगळ्यात महत्त्वाची बाजू आहे. जिथं आज भांडणं तंटे होत आहेत, रस्ते नाहीत, पीक जात नाही, तर ते पांदन रस्त्याचा देखील या अभिभाषणामध्ये उल्लेख नाही. आणि मग पांदन रस्त्याची योजना सुरू राहणार का, शेतकऱ्याला त्या ठिकाणी रस्ता मिळणार का, ही देखील महत्त्वाची बाब आहे. आपण मागच्या अभिभाषणाच्या ह्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय शिक्षण त्या ठिकाणी मुलींसाठी मोफत केलं होतं, परंतु यामध्ये त्याचा उल्लेख नाही आणि महिला त्या ठिकाणी मुलींना आज शिक्षण संस्था जोपर्यंत फी भरत नाहीत तोपर्यंत परीक्षेला बसू देत नाहीत आणि मग परीक्षेला बसू न दिल्यामुळं त्या विद्यार्थिनींचं नुकसान होत आहे आणि तशा सूचना आपण कडक त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे आणि त्या आपण द्याल अशी मला खात्री वाटते. या राज्यामध्ये मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आपण सुरू केली, 1,32,000 युवकांना त्या ठिकाणी आपण प्रशिक्षण दिलं, पण त्यांना पुढे नोकरी मिळाली नाही आणि मग 6 महिन्यामध्ये त्यांचं प्रशिक्षण पण पूर्ण होत नाही आणि धड ते पूर्ण शिकत नाहीत, अर्धवट होत आहेत.
हो, मी बोलतो. पण डिक्लेअर करायचं का?
तर त्यांना 2 वर्ष त्या ठिकाणी हे प्रशिक्षणासाठी आपण द्यावा असं एक त्या ठिकाणी वाटतं.
9:30 डिक्लेअर करायचं का?
9:30ला संपवा, आधी 9ला द्या.
एक तुकाराम महाराजांची म्हण आहे, चाले ते तीर्थ निश्चिल ते देहाभूप.
मग 9:30ला संपवावं लागेल.
वारकरी म्हणजे चालत फिरतं तीर्थक्षेत्र असतं, त्याचा प्रवास अडथळा दूर करण्यासाठी, अधिक सुरक्षित करण्यासाठी आहे. सरकार आता नागपूर गोवा शक्तीपीठ त्या ठिकाणी करतंय, तर नागपूर गोवा शक्तीपीठाला त्या ठिकाणी पंढरपूर, तुळजापूरवरनं पंढरपूर माढा मार्गे त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांचं कुलदैवत असणारा निरनरसिंगपूर शिखर शिंगणापूर मार्गे त्या ठिकाणी तो जर रस्ता केला तर ही देखील तीर्थक्षेत्र त्याला जोडली जातील आणि त्याचा फायदा आम्हाला त्या ठिकाणी होईल.
संजय उपाध्ये.
ही आपल्याला या निमित्तानं भूमिका. सरकार आता टिकाऊ रस्ते 7400 किलोमीटर सिमेंटचे करणार आहे, त्यामध्ये सरकारने फक्त शासनाने दुजाभाव न करता हे रस्ते त्या ठिकाणी त्वरित करून विकास कामाला गती द्यावी ही या निमित्तानं राज्य सरकार त्या ठिकाणी नाविन्यपूर्ण योजनेमध्ये शहरासाठी काम करत आहे. परंतु मी माढा शहरातनं त्या ठिकाणी येतोय आणि माढ्यामध्ये गेल्या वर्षभरामध्ये 10 ते 12 दिवसाला पाणी येत
संजय उपाध्यायच्या ऐवजी
प्रवीण
आहे, त्याचा पाठपुरावा आम्ही आपल्या ह्याच्यावर करतोय, परंतु पाणी पुरवठा योजना
प्रताप अडसड, प्रताप अडसड
सांगितलं ना?
मंजूर होऊन त्याचा निधी लवकरात लवकर वितरित व्हावा आणि यासाठी आष्टी उपसा सिंचनमधनं पाणी त्याला उचल आहे आणि त्या ठिकाणी दारफळमधनं पण पाणी डबल सोर्स केला तर त्या ठिकाणी ही योजना चांगली होईल, अशा पद्धतीची भूमिका यामध्ये आपण घ्यावी.
प्रताप अडसड प्रवीण
एक सगळ्यात महत्त्वाची आत्ताची अडचण शेतकऱ्याची आहे की आज सोलार पंपाची योजना मागेल त्याला आपण त्या ठिकाणी, साहेब आम्हाला बोलू द्या साहेब, सकाळपासून बसलोय साहेब त्या ठिकाणी, आता साहेबांना मगाशी पवार साहेबाला बोलू दिलं, आम्हाला बोलू द्या साहेब. त्या ठिकाणी साहेब सोलार पंपाची अडचण अशी झाली आहे, सोलार पंप मी नदीकाठच्या बाजूला येतोय, नदीकाठला 5 गुंठे असेल तरच तुम्ही सोलार पंप देताय, पण 5 गुंठे मिळत नाही आणि सोलार पंप लावला तर पुराच्या काळात ते वाहून जातील, सोलारवरती त्या ठिकाणी नदीकाठचं होत नाही आणि आज लाईटचं कनेक्शन पण त्याला देत नाही, त्यामुळं शेतकऱ्याची खूप मोठी अडचण आहे. आणि अजून एक अडचण या योजनेमध्ये आहे, ज्याला लाईटचं कनेक्शन आहे त्याला सोलार देत नाही. मग जर आपण ज्याचं 5 आणि 7.5 HPचं लाईटचं कनेक्शन आहे त्याला जर सोलार दिला तर त्याचा लाईटवरचा भार कमी होईल. आणि आज जे ॲडिशनल DP साठी जे प्रस्ताव येत आहेत साहेब, आमच्याकडे DPDC साठी सगळे ॲडिशनल DP का तर लोड नाही. आज आमच्याकडं आरण असेल, तुळशी असेल, आमच्या इथं मोडलिंब असेल, मानेगाव असेल, आज आमच्या मतदारसंघात कुठेही साहेब लाईट चालत नाही. लाईटची इतकी बेकार अवस्था आहे की त्या ठिकाणी 2 तास 3 तास लाईट चालती. लोकांचे दिवसात जर 100 फोन आले तर त्यातले 30-40 फोन हे लाईटसाठी येतात. कमी दाबानं सिंगल पेज न सोडणं, डबल करणे, ट्रिप करणे, अशा कितीतरी गोष्टी. आणि तिथले अधिकारी मात्र मुजोर आहेत. त्या ठिकाणी त्या आमच्या एका लवळच्या घटनेमध्ये त्या ठिकाणी दोन्ही गटामध्ये दोन्ही गावामध्ये भांडणं, अधिकारी मात्र मोकळे राहतात. त्यामुळं ती सगळ्यात महत्वाची बाब आहे, ती करणं गरजेचे आहे साहेब. शेतकऱ्याला कर्जमाफी नाही. आणि दुसरी गोष्ट, आता नवीन कर्ज देण्यासाठी नॅशनलाइज बँका आपल्या अभिभाषणामध्ये 74,000 कोटीचं लक्ष ठेवलंय, परंतु नॅशनलाइज बँका कर्जच देत नाहीत. तर त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना देखील आम्ही त्या बोललो, जिल्हाधिकारी साहेब म्हणतात आम्ही फक्त त्यांना सूचना देऊ शकतो, करू शकतो, परंतु नॅशनलाइज बँका त्यावरती काही करत नाहीत, तर ते करणं खूप गरजेचं आहे साहेब. बोलूया शाश्वत ऊर्जा कार्बन करण्यासाठी आज सरकारने सांगितलंय की साहेब इथेनॉलचं 101 कोटी 21 लाख लिटर इथेनॉल पुरवठा करण्याची भूमिका घेतली आहे, परंतु यामध्ये त्या ठिकाणी ते करण्यासाठी आज गेल्या वर्षी 2 वर्ष गेल्या वर्षी केंद्र सरकारने अचानकपणे इथेनॉल बंदी केली होती आणि मग अचानक इथेनॉल त्या ठिकाणी ज्यूस इथेनॉल आणि बी हेवी बंद केल्यामुळं सगळे साखर कारखाने अडचणीत आले, सगळ्यांचे हप्ते EMI त्या ठिकाणी व्याज त्या ठिकाणी थकलेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना सबमिशन देणं गरजेचं आहे आणि इथेनॉलला त्या ठिकाणी पर लिटर काहीतरी अनुदान देणं आणि इंटरेस्ट सबमिशन देण्याची गरज आहे, ती देण्याची त्या ठिकाणी गरज आहे. शासनाने साहेब नैसर्गिक आपत्तीमध्ये 814 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी देणार आहेत, परंतु 28 फेब्रुवारीचा GR मध्ये सोलापूर जिल्हा मात्र ह्यातून वगळलाय आणि मग आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आमच्या इथं साहेब आता आपण सरकारने वस्ती शाळा बंद करणार, मग वस्ती शाळा बंद केल्यामुळं 23,000 शिक्षक हे अतिरिक्त होणार आहेत आणि मग त्या वस्ती शाळेवरच्या मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न काय होणार साहेब? 2 मिनिटं, वस्ती शाळेवरच्या मुलांचा प्रश्न काय होणार? आणि मग त्यांच्या शिक्षणासाठी आज प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे एका बाजूला आपण म्हणतोय आणि दुसऱ्या बाजूला मात्र ही भूमिका इथे आहे. तर त्या ठिकाणी ह्या शाळा रद्द करू नये आणि त्या ठिकाणी त्या शाळा मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावा. साहेब, शासनाने भाग क्रमांकमध्ये सांगितलंय की ऑलिम्पिक सारख्या आंतरराष्ट्रीय खेळामध्ये 12 खेळांचा समावेश करण्यात येतोय. त्यामध्ये साहेब सोलापूर जिल्ह्यात माझ्या माढा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी कुस्ती मोठ्या प्रमाणात खेळली जाते, तर कुस्तीसाठी संकुल आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब माझ्या मतदारसंघात आरण, तुळशी, टेंभुर्णी, पंढरपूर आमच्या भागामध्ये साहेब आर्चरीमध्ये तीरंदाजमध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी आणि या तीर आर्चरीमध्ये 32 अधिकारी त्या ठिकाणी झाले. त्यामुळं ह्याच्यासाठी साहेब बोलू द्या साहेब. आणि ह्यासाठी आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की साहेब आज आम्हाला ह्यामध्ये ज्या गोष्टी अडचणी आहेत त्या गोष्टीला आपण मार्ग काढून द्यावा. आज साहेब खताच्या बाबतीमध्ये इतकी अडचण आहे साहेब, युरिया लिंक केल्याशिवाय खत दिलं जात नाही आणि त्या ठिकाणी युरियाची खूप मोठी अडचण आहे.
कन्क्लूड करा.
तर साहेब यामध्ये आपल्याकडनं ज्या अपेक्षित गोष्टी आहेत त्या घ्याव्या. आम्हाला त्या ठिकाणी साहेब मतदारसंघातले बरेच प्रश्न आहेत, ज्या प्रश्नावरती बोलण्याची संधी आपण दिली पाहिजे. आम्हाला नवीन आमदारांना आपण संधी द्यावी अशी विनंती करतो. बोलण्यास आपण दिल्याबद्दल आभार मानून थांबतो.
सन्माननीय सदस्य.